समाजाला हादरवून टाकणारी घटना तीर्थक्षेत्र असणारे श्री संत सावतामाळी यांचे अरण तालुका माढा येथे घडली. 15 जुलै रोजी एका कार्तिक खंडाळे नावाच्या मुलाचा नरबळी देण्यात आला होता. याला न्याय देण्यासाठी सर्व समाजाच्या संघटनांनी व कार्यकर्त्यांनी आज रोजी पुणे सोलापूर नॅशनल हायवे येथे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी 10 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, तर अरण येथे छावणीचे स्वरूप आले होते.
घडलेले आपल्या कार्तिकच्या निष्पापपणे खून केला. या सर्व गोष्टी चालत असताना आपण गेले 8-10 दिवस झालं मुडणी, मारण आणि पंचकृषी नव्हे तर तालुका जिल्हा हादरून जाणारी गोष्ट आहे. फक्त एकच सांगतो मी की ही गोष्ट कुठल्या समाजातली, कुठल्या जातीतली, कशी घडली ह्याच्यापेक्षा ही गोष्ट अतिशय चुकीची घडली. आणि चुकीची घडत असताना आम्हाला मान्य आहे कायदा प्रशासन आपलं काम करतंय, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, परंतु साहेब या गोष्टीला वेगळी दिशा मिळू नये आणि त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये. प्रसाद बांधवातल्या बांधवांना पण माझी विनंती आहे, पत्रकार बांधवांना पण, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या छापताय, आपण ज्या ज्या वेळेस बातम्या दाखवताय त्या त्या वेळेस थोडा विचार करून बातमी दाखवा. आज ते लेकरू गेलंय आणि विनाकारण त्यांच्या कुटुंबावर चारित्र्याचा संशय आज आपण या माध्यमातून दाखवताय. आज आता सांगितलं की धन्य ते आरण रत्नाची खाणं ही संजीवनी समाधी सावता महाराजांची या ठिकाणी, इथे न्याय तर 100% मिळणारच आहे. जरी कुणी ही घोषणा घडलेले केलेले आहे त्याच्यावर प्रशासन तर त्याला हुडकून काढणारच आहे, परंतु आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाला वेदना होऊ नयेत अशा कुठल्या गोष्टी करू नये. आणि ज्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सोबत, त्यांच्या पाठीशी या कार्तिकला न्याय मिळेपर्यंत सोबत राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी रास्ता रोको आयोजित करण्यात केलेला आहे. बांधवांनो, खरं वास्तविक पाहता जो कोणी आरोपी आहे, आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला नातं नसतं, परंतु इथल्या प्रिंट मीडियामधल्या प्रसिद्धी माध्यमांनी काही या खुनाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या छापून या गावात हा जो घडलेला प्रकार आहे या प्रकाराचा इथल्या सर्व जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रकार केलेला आहे त्या प्रकाराचा मी पहिला या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. बांधवांनो, हे सावतामाळ्याचं गाव आहे असं सर्वजण सांगतात. या ठिकाणी यात्रा चालू आहे आणि प्रसिद्धी माध्यम की जे काही प्रसिद्धी माध्यम ठोसपणे या प्रकरणाला न्याय देण्याची भूमिका करतात आणि काही प्रसिद्धी माध्यम या प्रकरणाला दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात. नेमका याचा हेतू काय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुणाच्या सांगण्यावरून करताय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुठल्या पद्धतीनं हे तपास करायला पाहिजे असं सांगतंय? मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे बांधवांनो, हा जो बळी आहे तो एकट्या दुक्याचं काम नाही आहे. या बळीच्या पाठीमागं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं बळी घेऊन एक दहशत निर्माण करण्याचं काम हे कोणी गुंड करत आहेत का, हे कोणी नराधम करत आहेत का, आणि यांना पोलीस प्रशासनातील काही जबाबदार अधिकारी पाठीशी घालत आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. म्हणून हे प्रकरण या ठिकाणी तपास न करता सीआयडी कडे तपास द्यावा अशी आमची पहिली मागणी आहे बांधवांनो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की यापूर्वी 4 वर्षापूर्वी याच सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात अशाच पद्धतीनं नरबळी झालेला आहे. त्याचा प्रकार देखील असाच झाला. त्या ठिकाणी देखील पोलीस प्रशासनाने व्यवस्थितपणे तपास न केल्यामुळं ते प्रकरण त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न झाला. परंतु आता हे प्रकरण दाबायचं नाहीये, हे प्रकरण उचलून धरण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातील बहुजन समाजातील सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नाही, पण ज्या बापाने आम्हाला कायदा सांगितलाय त्या कायद्याच्या बाजूला लढणारे आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे सेवक आहोत त्या सेवकांचा आवाज आहे आणि आवाज या महाराष्ट्र सरकारपर्यंत गेला पाहिजे. कारण एखाद्या गोरगरीब मोलमजुरी खाणाऱ्या माणसाच्या अल्पवयीन मुलाचा जर असा बळी घेतला जात असेल आणि तोही मुलगा अल्पवयीन आणि मागासवर्गीय आहे, या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की मागासवर्गीयाच्या मुलावर, मुलीवर, महिलेवर, पुरुषावर अतोनातपणे हाल आणि अन्याय अत्याचार होत असताना ही अन्यायाची परिसीमा गाठणारा, अन्यायाचा कहर करणारा, मानवतेला काळीमा फासणारा असा हा जो प्रकार झालेला आहे, या प्रकारामध्ये पोलिसांनी न्यायनिष्ठुरपणे जर काम करत असेल तर आम्ही या ठिकाणी गबसणार नाही. आम्ही याच्याही पुढचं उग्र आंदोलन करू आणि कार्तिक खंडाळे सारखे असे किती जर लोक या महाराष्ट्रामध्ये ज्याने ज्याने अशा घटनेला खतपाणी घातलेलं आहे ते भविष्यात आम्ही उकरून काढण्याचा प्रयत्न करू, एवढेच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.